नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी आपला माल हमीभावाने ज्या ठिकाणी विक्री करतात, म्हणजे नाफेडची खरेदी केंद्र आहेत त्या ठिकाणी हा माल विक्री केला जातो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार हा होता कामा नये किंवा त्यावरती विमा मोबदला त्या ठिकाणी पैशाची कपात केली जाते. त्यासाठी एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्यामध्ये किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी पैशाची मागणी तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात करणे, तसेच काही नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करता सदरहून योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्याकरता एक सर्वसमावेशक निकष कार्यप्रणाली अवलंबणे आवश्यक आहे. त्यासाठी एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्या समितीमध्ये व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई हे अध्यक्ष असणार आहेत. राज्यप्रमुख नाफेड मुंबई हे सदस्य असणार आहेत. पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य असणार आहेत. कार्यकारी संचालक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे हे सदस्य असणार आहेत. सुनील पवार सेवानिवृत्त पणन संचालक पुणे हे सदस्य असणार आहेत. सरव्यवस्थापक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई हे सदस्य सचिव असणार आहेत. ही समिती गठीत करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी गैरव्यवहार होतो आहे किंवा त्या केंद्रावरती अशा पद्धतीने दिसून येणार आहे त्यांचा अहवाल ही समिती त्या ठिकाणी मागवणार आहेत. ही समिती त्या गठीत केल्यानंतर या सर्व गोष्टींवर त्या ठिकाणी आळा बसणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा जो काय माल आहे तो एम एस पीनी म्हणजे हमीभावाने त्या ठिकाणी विक्री केला गेला पाहिजे. त्यामध्ये कोणतीही भ्रष्टाचार असेल किंवा कोणताही गैरप्रकार त्या ठिकाणी घडता कामा नये, त्यासाठी ही समिती त्या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.